Parbhani Times news, आपकी आवाज, सच के साथ.
जे सांगेल तेच आम्ही करू, एवढा विश्वास तुम्ही मला दिलाय. त्या विश्वासावर आपल्या सगळ्या अपेक्षा पूर्ण करण्याचा शब्द या निमित्ताने देतो आणि मी थांबतो. धन्यवाद.
मधील सतीश चौधरी आणि संतोषजी चौधरी या दोघांनी माझ्यासोबत भारतीय जनता पार्टीमध्ये येण्याचा विचार केलेला आहे आणि निश्चित यांच्या प्रवेशाने या बोरी आणि परिसरामध्ये भारतीय जनता पार्टीचं पारडं मजबूत झालेलं आहे आणि येणाऱ्या निवडणुकींमध्ये ह्याचा फरक आपल्याला निश्चित दिसणार आहे.
दीदी, सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न हा आहे की अल्पसंख्याकामध्ये जो तुमचा विश्वास आणि नेतृत्वावर विश्वास लोक ठेवत आहेत, त्याच्या मागचं नेमकं कारण काय?
हे बघा, अल्पसंख्याक पहिल्या निवडणुकीला मी भारतीय जनता पार्टीची उमेदवार होते तरी देखील अनेक मुस्लिम भावा बहिणींनी मला मतदान दिलं होतं आणि हे बूथवरून, आकडेवारीवरून मला समजलं होतं. परंतु ह्या दुसऱ्यांदा निवडणुकीमध्ये एवढ्या विरोधकांनी खालच्या दर्जाचं राजकारण केलं, जातीपातीचं राजकारण केलं, धर्माधर्मात भांडणं लावले, जाती जातीत भांडणं लावले, आपण बघितलेलंच आहे. आणि त्यामुळे निवडणुकीच्या दरम्यान मला मुस्लिम समाजाने कमी मतदान केलं. पण मी बघते की मुस्लिम समाजाला सुद्धा पटलेलं आहे की भारतीय जनता पार्टीनी आपल्याला जे काही मिळाले ते भारतीय जनता पार्टीमुळे मिळाले. एवढे दिवस हे काँग्रेस, शरद पवार गटाच्या लोकांनी फक्त मुस्लिम समाजाचा मतांसाठीच वापर केला, नुसत्या पोकळ घोषणा केल्या, पण असं चांगल्या योजना समाजासाठी कुठल्या आणल्या नाही. या देशामध्ये, या राज्यामध्ये नरेंद्र मोदीजींनी, देवेंद्र फडणवीस साहेबांनी ज्या योजना हिंदू धर्मियांसाठी आणल्या त्याच योजना मुस्लिम धर्मासाठी सुद्धा आणलेल्या आहेत. त्यात कुठलाही भेदभाव केला नाही, हे लोकांनी बघितलेलं आहे. म्हणून सुजान मुस्लिम समाजातला मतदारसुद्धा ह्या गोष्टी जवळून बघत आहे. त्यांच्या जीवनामध्ये आनंद हा फक्त मोदीजींमुळे, देवेंद्रजींमुळे, भारतीय जनता पार्टीमुळे येत आहे हे तो जाणवत आहे, त्याला जाणीव होती आणि म्हणून मतांमध्ये येणाऱ्या दिवसांमध्ये रूपांतर होईल. आणि निवडणुकीच्या टाईममध्ये जरी त्यांनी विधानसभेच्या काही कमी जास्ती त्यांनी कम केलं असणार, पण येणाऱ्या निवडणुकांमध्ये ते सुधारणा करतील अशी मला अपेक्षा आहे. कारण कधीच त्यांच्या प्रती आम्ही भेदभाव केलेला नाही, कधीच त्यांच्याप्रती आम्ही द्वेष ठेवलेला नाही.
जालन्यामधून कैलास गोरंट्यालजी.
2014ला या देशामध्ये परिवर्तन झालं. एक सर्वसामान्य चहा विकणारा माणूस सामान्य जनतेच्या आशीर्वादानं मोदी साहेब पंतप्रधान झाले, तेव्हापासून देशाचा विकास आणि राज्यामध्ये आमचे सन्माननीय या राज्याचे मुख्यमंत्री, आमचे नेते देवेंद्र फडणवीस साहेबासारखे एक नेतृत्व, 18-18 तास काम करणारं नेतृत्व, त्यामुळं सर्वसामान्य जनतेला आता माहीत झालं की भारतीय जनता पार्टीशिवाय पर्याय नाही. आणि लोकांनी गेल्या 10-12 वर्षापासून माझ्यासारख्या 18-18 तास काम करणाऱ्या कार्यकर्त्याला जवळून पाहिलेलं आहे. त्यामुळं काम करणाऱ्या कार्यकर्त्याला हा पक्ष न्याय देऊ शकतो. जगातल्या सर्वात मोठ्या पक्षाचं जिल्हा अध्यक्ष पक्षानं माझ्यासारख्या काम करणाऱ्या एका सामान्य कार्यकर्त्याला केलं, त्यामुळं लोकांचा विश्वास जास्तच भारतीय जनता पार्टी वाढलेला आहे. पार्टीचा बालेकिल्ला दिसल्याशिवाय राहणार नाही.
साहेबाचा आणि दिदीच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आपण भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलेला आहे.
येणाऱ्या काळात भारतीय जनता पार्टीने जे जिल्हा होणार आहे, त्यात बोरीच्या साहेबांनी उल्लेख केलेला आहे की बोरी हे साहेबांना साथ दिलेला आहे एक वेळेस. त्या अनुषंगाने जर आजच्या काळात निवडणूक झाल्या तर काय असणार?
बोरीत साहेबाचा बी बोरीतूनच सुरुवात झालेली आहे आणि दिदीची बी जिल्हा परिषदला बोरीतूनच सुरुवात झालेली आहे. त्यांच्यामुळे त्यांचा बोरीवर जास्त लक्ष आहे बोरीवर.
बोरी सर्कलच्या जनतेला काय आवाहन करणार नाही तुम्ही निवडणुकीत?
आव्हान एकच करणार आहे मी की जे भारतीय जनता पार्टी म्हणजे लहान पक्ष नाही, सर्वात मोठा पक्ष आहे. सध्याच्या स्थितीमध्ये सगळ्यालाच माहीत आहे, आपल्याला सांगायची काही हे नाही आवश्यकता. पण दिदीचं कार्य आणि साहेबाचं कार्य हे म्हणजे अहोरात्र सहकार्य करायची त्याची मानसिकता आहे, विचार बी आहे त्याचा, सध्या चालू आहे त्याचं कार्य. आज 51 लोकांचा प्रवेश झालेला आहे बोरीमध्ये आज.